दरवर्षी जैसलमेर इथं या प्रतिष्ठेच्या अल्ट्रा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात येतं. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धातील लोंगेवाला रणभूमीवर भारतीय सैनिकांनी दाखवलेल्या शौर्याच्या स्मरणार्थ ही स्पर्धा घेतली जाते. स्पर्धेची सुरुवात जैसलमेर येथील इंदिरा गांधी स्टेडियम येथून होऊन असुता इथं समाप्ती होते. अवघ्या सोळा तासात शंभर किलोमीटर अंतर पार करण्याचं आव्हान या स्पर्धेत असतं. डॉक्टर किरण पवार यांनी हे आव्हान पंधरा तास अठरा मिनिटात पूर्ण केलं. आपली उत्कृष्ट सहनशक्ती आणि जिद्द सिद्ध केली. या मॅरेथॉन दरम्यान उंच सखल वाळवंटी प्रदेश, प्रतिकूल हवामान आणि कठीण नैसर्गिक परिस्थितीचा सामना करावा लागतो. दिवसा तब्बल तीस अंशांपर्यंत तापमान तर रात्री चौदा अंशांपर्यंत घसरलेली थंडी अशा दोन टोकाच्या परिस्थितीत ही शर्यत धावली जाते. अशा कठीण अटींवर मात करत डॉक्टर पवार यांनी यशस्वीरित्या ध्येय गाठलं. यापूर्वी डॉक्टर किरण पवार यांनी दक्षिण आफ्रिकेतील नव्वद किलोमीटरची जागतिक कीर्तीची कॉम्रेड्स मॅरेथॉन येथील यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. त्यामुळे नृसिंहवाडी परिसराचं त्यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव उज्ज्वल केलं आहे.